लेकी बाळानो, महादेवाची कावडे नातंड कावडीला चालले तर शंकरपाळे बनवून दाखवते कसे बनायचे ते, पण अशीच लेकराला बनवून दाखवा. आता एका बिस्किटचा भुगा केलेला आहे मिस्करमध्ये. खाता सोडा जरशी थोडा टाकायचा, म्हणजे मऊ येते तर भुसभुशीत होते तर खायला चवी देते. तर मैदा घेतलाय, साखर घेतली, तूप घेतलंय, खसखस इलायची घेतली. आता एवढं मळायचं चाळून शिंदे वाळी होऊन असंच करून खा. आता 2 कप पाणी ठेवायचंय. याला उकळी आली का खळखळा मग साखर सोडायची, पाक करून घ्यायचा आणि पाकामध्ये मळू मळू घ्यायचं. वाटीभर साखर सोडते. आता वाटीभर साखरेचा पाक करून घेते. आता तूप टाकीते, मग भारी <clears throat> मऊ मऊ येते तर भारी होते तर कुरकुर वाजते तर खायला. आता पाक बनला, जशी घट होऊन देते, खाली उतरते. आता का असाच लेकी बाळी हो असा पाक बनी जर मळायला आणि मळू मळू निबार करी जा आणि मग लाटी पोळी वणी लाटून मग कापी जा. चालू घेते आता हे दोन्ही तिन्ही मिस्क, खाता सोडा, बिस्किटचा भुगा, मैदा, इलायची टाकली, खसखस टाकली. आता याचं मळू मळू निबार मळते गोळा आणि पोळी वणी लाटीते आणि कापीते. आता वती ती. असं मळू मळू घ्यायचं, चांगलं जीव मळायचा आणि मग लाटायची पोळी. त्याची पोळी लाटून कापून काढायचं आणि मग तळून काढायचं. झाले शंकरपाळे मग आपले तयार. नाही तर करताना भाकरी वणी कणिक कणिक नका करून नुसती दिल्ली निबार मळा पापडाच्या याच्या उंड्यासारखं. बाई असा उंडा करायचा, मळू मळू घ्यायचा हातावर आणि लाटायचा असा पोळी वणी. आता जाडच ठेवायचं थोडं, असं लाटू लाटू घ्यायचं. जाडच राहून द्यायचं दर्शिक.
आता कढई ठेवते तापायला. आता कढई तापायला ठेवली, तिच्यात तेल सोड्याला तापायला एक गल्लास भर. बाळी हो, आता असे तळून घ्या चांगली, लाल जरद करा, मग कुरकुरीत लागत येत. नाही तर थोडे जर हे केले ना तर पोट दुखते. हा बघा, असे तळायचे, असे बासनात काढायचे, मस्त झाले तर कुरकुरीत वाजत येत. असेच तळी जा, हिरे नका ठेवत जाऊ, लाल जरद तळी जा. असे का फोडून दाखिले तुम्हाला, कुरकुरीत झाले तर लेकरा बाळाला असेच करून घाली जा जा. कसे झालेत मला हे कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला वाटलं तर परत मला सांगा, मी करून दाखीन तुम्हाला.